अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यांना बघाच शुक्रवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुक्रवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शुक्रवारचा दिवस हा लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी, घराकडे माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, पैशांची आवक वाढवण्यासाठी, आर्थिक प्रगती होण्यासाठी, घरात चहूबाजूने पैशांचा ओघ वाढवण्यासाठी आणि घरातील दारिद्र्याचा नाश करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, कुठल्याही शुक्रवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय जो आहे तो आपल्या पर्सशी निगडीत आहे, ज्यामध्ये आपण पैसा, संपत्ती जे काही असेल ते आपण ठेवतो. जरी आपलं घरामध्ये आपली जी तिजोरी असते, ही तिजोरी आपल्या धनसंपत्तीचा मेन आपण ज्याला स्तोत्र मानत असतो, तरी पर्स ही अशी गोष्ट असते ज्यामध्ये आपण दररोज लक्ष्मीची आवक जावक करतो. म्हणजे दररोज आपण त्या पर्समध्ये पैसा ठेवतो, कधी त्यातून काही खरेदी करतो, म्हणजे लक्ष्मीला आपण पाठवतो. तर बऱ्याच वेळा कोणी दिलेले पैसे असतील, आपले कामाचे पैसे असतील, मेहनतीचे पैसे असतील, तर ते आलेले पैसे आपण त्या पर्समध्ये ठेवतो आणि त्या पैशांद्वारे आपण आवक वाढवतो. म्हणजे आवक जावक जी आहे ती आपल्या पर्समध्येच होत असते. याच पर्सशी निगडीत असणारा एक अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शुक्रवारच्या दिवशी या काही वस्तू तुम्हाला पर्समध्ये ठेवायच्या आहेत. बघा, पर्सचा संबंध हा आपल्या शरीरातील प्रत्येक भागाशी किंवा कंटिन्यू आपल्या शरीराशी होत असतो. कारण आपण छोटी जरी पर्स खिशात ठेवली तरीही तिचा जो स्पर्श आहे तो आपल्या शरीराला होतो. जरी आपण मोठी पर्स आपल्या खांद्यामध्ये घातली तरीही तिचा स्पर्श आपल्या शरीराला होतो. पुरुषांनी अगदी छोटंसं पॉकेट घेतलं, छोटंसं पॉकेट अगदी वरच्या खिशात ठेवलं किंवा खालच्या खिशात ठेवलं, कुठेही जरी ठेवलं तरी त्या पॉकेटाचाही संबंध किंवा त्याचाही स्पर्श सतत आपल्या शरीराशी घडत असतो. तर शरीराला स्पर्श करणाऱ्या अशा कुठल्या गोष्टी तुम्हाला त्या पर्समध्ये किंवा त्या पॉकेटमध्ये ठेवायच्या आहेत, जेणेकरून या वस्तू तुम्ही पर्समध्ये ठेवल्याने तुमचं नशीब बदलायला लागेल, या वस्तू तुमच्याकडे लक्ष्मीला खळखळून आणेल. हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, ज्यांच्याही आयुष्यामध्ये अशा काही समस्या असतील, म्हणजे 99% लोकांना असं होतं, त्यात मी स्वतःसुद्धा होते, की असं होतं की 500 रुपये असेल किंवा 5000 रुपये असेल, सकाळी ते पर्समध्ये घेऊन घराच्या बाहेर पडले की त्यातले एक तर निम्मे पैसे संपणार किंवा त्याच्यातले सगळेच पैसे संपून घरी येणार. मग दुसऱ्या दिवशी पुन्हा पैसे मागावे लागतात, मग पुन्हा पैशांची चणचण. बघा, इतकी चणचण का होते किंवा इतकी आर्थिक तंगतंग का होते, हे सगळं पुढे सांगते आणि त्याच्यावरती उपायही तुम्हाला सांगते. लक्ष्मी जी आहे ती खूप चंचल असते, ती एका जागी कधीच स्थिर नसते.
म्हणून जे आपण मेहनत कष्ट करत आहोत आणि कष्टाने मेहनतीने जे आपण लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित करत आहोत किंवा लक्ष्मीला आपण प्राप्त करत आहोत, तर त्या लक्ष्मीला स्थिर करणं हे आपल्या हातात असतं. जेव्हा तुम्ही असे उपाय आणि सेवा करताना तेव्हाच तुमच्याकडे लक्ष्मी स्थिर होते, नाहीतर बघा भरपूर पैसा येतो पण तो टिकत नाही. आपल्याला आत्ता जो उपाय सांगणार आहे हा उपाय कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. दिवसभरात तुम्ही कधीही हा उपाय केला तरीही चालेल. त्याच्यासाठी तुम्हाला एक पर्स लागणार आहे. जी पर्स तुम्ही डेली यूज करता, रोज वापरता, पॉकेट किंवा जे काही असेल तीच पर्स घ्या. आता बघा पर्समध्ये छोटे छोटे कप्पे असतात, ATMसाठी वगैरे असेल, छोटे छोटे कप्पे प्रत्येक पर्समध्ये असतात. मग ATMसाठी असतो किंवा फोटो ठेवण्यासाठी असतो, बऱ्याच वेळा काचेसाठी असतो, कंगव्यासाठी असतो. तर तुम्हाला त्यातील एक कप्पा पूर्ण मोकळा करायचा आहे, पूर्ण रिकामा करायचा आहे. कारण त्या कप्प्यामध्ये ही एक वस्तू जी सांगते ती अखंड कायम तुम्हाला त्याच्यामध्ये भरून ठेवायची आहे. यासाठी तुम्हाला लागणार आहे हिरव्या रंगाचं एक कापड, रेशमी कापड लागणार आहे. रेशमी व्यतिरिक्त कुठलंही कापड घेऊ नका किंवा हिरव्या रंगाचा कागद घेतला तरीही चालेल. कापड घेतला असेल तर ते दोन्ही बाजूने हिरवच असणार आहे ऑब्विसली. आणि जर कागद घेणार असाल तर तो कागदही दोन्ही बाजूने हिरवा असावा, एका बाजूने सफेद आणि एका बाजूने हिरवा असा कागद नाही चालणार. पूर्ण हिरव्या रंगाचा कागद किंवा पूर्ण हिरव्या रंगाचा रेशमी कापड, ठीक आहे. छोटासाच एक अगदी त्याचा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे. याच्यावरती तुम्हाला 2 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. याच्यावरती 2 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, 7 लवंगा ठेवायच्या आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा बडीसोप घालायची आहे. लवंग, भीमसेनी कापूर आणि त्याच्यासोबत बडीसोप. बघा या तीनही वस्तू ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या, आपल्या आयुष्यामध्ये धनाची आवक वाढवणाऱ्या, घराकडे अखंड लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या आणि प्राप्त लक्ष्मीला स्थिर करणाऱ्या आहेत. या तीनही गोष्टींचा सुगंध हा खूप डार्क असतो किंवा याचा जो वास आहे तो खूप सुगंधी असतो आणि सुगंधी असणाऱ्या ज्या गोष्टी त्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात. तीनही गोष्टी तुम्हाला त्या कागदामध्ये किंवा त्या कापडात ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर त्याला एक हिरव्याच रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि तो हिरव्या रंगाचा धागा तुम्हाला त्याला गाठही मारू शकतात किंवा मग तुम्ही त्याला गुंडाळूही शकता, ठीक आहे. दोघांपैकी काही करा, पण त्याला हिरव्याच रंगाचा धागा तुम्हाला गुंडाळायचा आहे. आता याच्यानंतर काय करायचं, ही जी छोटीशी पोटली तयार झाली ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची. उजव्या हातामध्ये घेऊन एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं. व्यंकटेश स्तोत्र हे धनाची वर्षाव करतात. व्यंकटेश भगवानांची पूजा, सेवा, आराधना केल्याने आपल्या आयुष्यातील जी आर्थिक हानी आहे किंवा जी आर्थिक चणचण आहे ती कमी होते आणि आपल्याला आर्थिक प्राप्ती ही भरमसाठ होते. व्यंकटेश स्तोत्र जे आहे त्याचं जर तुम्ही इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी काही पठण करत असाल, व्रत करत असाल किंवा पारायण करत असाल तर आयुष्यात तुम्हाला जे हवं आहे ते मिळत जाते.
तर तुम्हाला एक वेळा हे व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकम. ज्या घरात या दोघांचीही एकत्रित सेवा केली जाते त्या घरातील माता लक्ष्मी ही नेहमी स्थिर असते. हे करून झालं की त्याच्यानंतर ही पोटली किंवा जो कागदात तुम्ही सर्व बांधलेला आहे ही पुडी, हे तुम्हाला त्या पर्समध्ये ठेवायचे. तुमची जी पर्स आहे त्या पर्समध्ये तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. हे कायम अखंड पर्समध्ये ठेवायचं. मासिक धर्म, सुतककाळ, विटाळ जे काही असेल ते असेल तरीही तुम्हाला याला काढायचं नाही. हे वर्षभर ठेवा. कधी 6 महिन्यांनी 8 महिन्यांनी वाटलं की आता याचा थोडासा प्रभाव मला कुठेतरी कमी जाणवत आहे किंवा कुठेतरी मला याचा लाभ कमी होत आहे, अशा वेळेस तुम्ही हे जे आहे हे साहित्य तुम्ही विसर्जित पाण्यात वगैरे विसर्जित करू शकतात, निर्माल्यात टाकू शकतात आणि पुन्हा नव्याने हेच सर्व साहित्य घेऊन पुन्हा पुढचा जो कुठला शुक्रवार येईल तर त्या शुक्रवारी पुन्हा नव्याने या उपायाची तुम्ही सुरुवात करू शकतात. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे बघा, आवर्जून करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.